Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पाऊस पडल्यामुळं मग माझं नियोजन तिथं फेल झालं. म्हणजे मला जे प्रॉपर बाग पकडायचं होतं ते मला जमलं नाही.
बरोबर. छाटणी न करता, पानगळ न करता, प्रॉपर जे काम होतं आपण ते काम न करता आपण निसर्गाच्या त्याच्यावरती मी ते बाग धरली गेली.
छाटणी न करता, पानगळ न करता बाग धरले गेली. कंटिन्युअस 8-10 दिवसाला मी फवारणी स्टार्ट केली. त्यानंतर <clears throat> बागेला पण आणि फळांना पण झाडांना पण त्याचा बराचसा फायदा झाला. कुठलीही रोगराई नाही आली माझ्याकडं. कंपनीकडनं यांचा संपर्क मिळाला, त्यांनी मला प्रोडक्ट डिलिव्हर केलं. नाही, बरं स्वस्तच आहे. केमिकल प्रोडक्टपेक्षा तर हे कधी पण चांगलेच प्रोडक्ट आहे.
आपण आज कोराळे गावामधील एक प्रगतशील शेतकरी श्री आपले अंबर साहेबांच्या आपण प्लॉटवरती इथं आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्या साहेबांकडून आपण माहिती घेऊ की या प्लॉटसाठी सरांची कसं कसं नियोजन केलं होतं आणि त्यांची यशोगाथा एकदा जाणून घेऊ सरांकडून, त्यांची प्रतिक्रिया काय आहे आणि सरांचा आपण परिचय घेऊ. सर, तुमचा परिचय द्या आपला.
हां, नमस्कार. मी अंबर इनामदार. ॲक्च्युली मी मुळात Software Engineer आहे. मी मुंबईला असतो सर्व्हिसला आणि गेल्या म्हणजे 20 वर्षाचा मला अनुभव आहे IT फील्डमध्ये.
मस्त.
आणि हे बाग मी 2.5 वर्षापूर्वी लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी प्लॅन केलं. म्हणजे हे सगळी पडीक जमीन होती, त्यावेळेस मी प्लॅन केला का इथं काहीतरी आपण करूया. त्या हिशोबाने मग मी डाळिंबाचा बाग करण्याचं हे केलं, ठरवलं. आता ठरवल्यानंतर <clears throat> मागच्या वर्षी आपल्याला इथं खूप पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळं मग माझं नियोजन तिथं फेल झालं. म्हणजे मला जे प्रॉपर बाग पकडायचं होतं ते मला जमलं नाही प्रॉपर पकडायला.
बरोबर बरोबर आहे.
मग सध्या चालू वर्ष इथं पावसाळा बिलकुल झाला नाही, पाऊसच झाला नाही.
पाऊस झाला नाही, पाऊस कमी झाला.
पाऊस फार कमी झाला. मी शेततळ्याचं नियोजन वगैरे आहे आपलं केलेलं. शेततळं पण आपलं आता सध्या अर्ध आहे.
आणि त्या दरम्यान मला असं जाणवलं का आपल्या बगीच्यात आता फळं यायला सुरुवात झाली. म्हणजे मी प्रॉपर काही पण पानगळ न करता वगैरे काही केलेलं नाही आहे, छाटणी न करता, पानगळ न करता
छाटणी न करता, पानगळ न करता, प्रॉपर जे काम होतं आपण ते काम न करता आपण निसर्गाच्या याच्यावरती मी ते बाग धरले गेले.
बाग धरल्या गेली. आणि बाग धरल्या गेली तर म्हणलो का नाही आपण मग हे जे फळं येत आहे, मार्केट पण सध्या चांगलं आहे, तर आपण त्याला कन्सिडर करून पुढं जाऊया.
बरोबर. हा, ते फळ जे समजा आले ते आपण बरोबर बरोबर आहे.
तर हे मला कळलं, जसं समजलं तसं मला रामा ॲग्रोटेकबद्दल माहीतच होतं.
बरोबर आहे.
तर मी सुरुवातीला मग सुरुवातीपासून पण मी इथं केमिकल यूज फार कमी क्वचित केलेलं आहे, फक्त बुरशीनाशक वगैरे ह्याच प्रकारे मी घेत होतो. त्यानंतर मला रामा ॲग्रोटेकबद्दल समजल्यानंतर मी <clears throat> पहिल्यांदा मग निमकरंज ऑइल जे आहे, निमकरंज जे औषध आहे आपलं रामा ॲग्रोटेकचं, ते गेल्या 4-5 महिन्यापासून मी सतत कंटिन्युअस 8-10 दिवसाला मी फवारणी स्टार्ट केली.
बरोबर.
त्यानंतर <clears throat> बागेला पण आणि फळांना पण झाडांना पण त्याचा बराचसा फायदा झाला. कुठलीही रोगराई नाही आली माझ्याकडं, ना मला एक्स्ट्रा बुरशीनाशक घेण्याची गरज पडली इथं. त्यानंतर साहेबांचा संपर्क माझा झाला फोनवर. साहेबांना मी ॲक्च्युली मला तो प्रोडक्ट निमकरंज भेटत नव्हता, तसं आमचं माझं कंपनीकडनं यांचा संपर्क मिळाला, त्यांनी मला प्रोडक्ट डिलिव्हर केलं. त्यानंतर त्यांनी बागेत व्हिजिट केल्यानंतर मग बाकी बरेचसे प्रोडक्ट मी राम ॲग्रोटेकची इथं त्यांच्याकडून परचेस केले.
बरोबर.
आणि त्या हिशोबाने मग 1-1.5 महिन्यापासून मी प्रोडक्ट यूज करायला स्टार्ट केलं आता, आणि मला रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने मिळत आहे सध्या
बरोबर आहे.
याचे. आणि मी कंटिन्युअस साहेबांच्या आता फॉलोअपमध्ये आहे.
नेमकं.
साहेब मला चांगलं गायडन्स देत आहे आणि <clears throat> मी त्यांना तेच आश्वासन दिलं आहे का हा भाग आता नॅचरली आला आहे माझा, पण ज्यावेळेस मी प्रॉपर आता कन्सिडर करेन पुढं पकडायचं ठरलं तर आपण सुरुवात रामा ॲग्रोटेकपासूनच सगळे प्रोडक्ट मी त्यांचेच यूज करणार.
बरोबर. बरोबर. तर आता आपण म्हणतो, आपण ती म्हणताय आपण <clears throat> निसर्गाच्या याच्यावरती बाग पकडली, पण आता आपल्याकडे फळं बरंच फळं याला तर आणि तर काही शेतकरी बाग धरून सुद्धा एवढे फळं येत नाही.
हो, बरेचसे नक्कीच
फक्त तुम्ही आपण जे फक्त आपण कळी निघाली निसर्गाच्या याच्यावरती आपण धरली गेली तर फळाचे तुम्ही बघा सर, शेतकरी मित्रांनो साईज पण चांगली झाली, कलर पण चांगला आहे. म्हणजे फक्त तुम्ही एक निसर्गाच्या बेसवरती बाग धरली पण आज आपले बाग सक्सेस झाले असं मला तर काय अडचण नाही.
नक्कीच नक्कीच सक्सेस झालं,
कारण जे काही शेतकरी खर्च करतात, मेहनत घेतात, पण त्यांची एवढी बाग फुटत नाही.
नक्कीच.
तर आपली ही आज आपण तुम्ही रामा ॲग्रोटेकवरती तुम्ही विश्वास ठेवला आणि आपल्या कंपनीचे तुम्ही सर्व प्रोडक्ट वापरले तर तुम्हाला याचा निश्चितच तुम्हाला चांगला फायदा आला आहे.
हो, नक्कीच फायदा आहे, नक्कीच फायदा आहे.
या ठिकाणी ते देखील बघा सर, फळाची साईज पण चांगली झाली आहे, एक जबरदस्त साईज झाली एकदम, आणि पूर्ण जे ग्लेजिंग वगैरे चांगले आहे, कलर आता चांगले राहील त्याला, म्हणजे क्वालिटी एकदम बेस्ट एकदम, आणि फुगवण पण एकदम बेस्ट झाली एकदम.
हो,
हे बघा, या ठिकाणी देखील चांगलं एकदम.
साईज पण चांगलं. असं आता तुम्हाला ते आपण हे प्रोडक्ट तुम्ही वापरले, तुम्हाला हे प्रोडक्ट तुम्हाला कसे वापरायला स्वस्त वाटले का महाग वाटले तुम्हाला?
हो, नाही, बरं स्वस्तच आहे.
हो,
केमिकल प्रोडक्टपेक्षा तर हे कधी पण चांगलेच प्रोडक्ट आहे आपले, कधी पण बेस्ट आहे आणि रिझल्ट पण चांगले, 100% चांगले रिझल्ट आहे.
कधी पण बेस्ट एकदम. तुम्ही तुमचा एक आपण म्हणतो तुमचा हेतू जो आहे तो पूर्ण organic बेसवरतीच आहे.
organic बेसिस सर.
पहिल्यापासून तुम्हाला मला तेच म्हणले की आपल्याला पूर्ण बाग ही organic ठेवायची, कारण तुम्हाला ते पहिल्यापासून तुमचं ते ड्रीम पण आहे की <laughs> हे जे आहे आपल्याला डाळिंबची बाग किंवा एक नाही का organic बेसवर बनवायची आणि चांगल्या प्रकारे फुलवायची आपल्याला.
हो, organic. येस. <laughs> हो, चांगले प्रोडक्ट.
आता आपण हे नेक्स्ट टाइमला आता म्हणून हे तर घेणारच आहोत, पुढचे आपण त्याची प्रोसेस कशी करणार आहे काय, पण आता आपल्याला ह्या हिशोबाने तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला आहे.
येस, नक्कीच.
तुम्हाला अजून काय वाटतं आपल्या कंपनीबद्दल, तुम्हाला काय बोलायचं अजून तुम्हाला?
नाही, म्हणजे मी ट्रस्टवरती सांगतो का Rama Agrotechचे प्रोडक्ट यूजच करायला पाहिजे सगळ्यांनी. त्याच्यात तुमची प्राईस, क्वालिटी सगळं मेंटेन होतं, तुम्हाला जास्त खर्च पण होणार नाही आणि तुमची क्वालिटी पण मेंटेन होईल.
बरोबर.
म्हणजे 100% शुअरिटी आहे आणि रेकमेंडेड आहे.
सर आता आपण मागच्या वेळेस आपण पंप प्रोडक्ट आपण वापरत सुरुवात केली, बरोबर आहे का?
हो,
तर तुम्हाला आता नवीनमध्ये काय वाटलं, नवीन कळीमध्ये तुम्हाला तरी पण साधारणपणे नवीन सेटिंगमध्ये तुम्हाला काय बदल वाटला?
नवीन सेटिंगमध्ये गळ नाही आहे आणि नवीन सेटिंग खूप चांगल्या प्रकारे आलेली आहे.
नवीन तर तुम्हाला किती वाटतं, किती प्रमाणामध्ये झाडं असं सेटिंग नवीन तरी पण नवीन प्रमाणामध्ये नवीन सेटिंग आता हे समजा हे म्हणतोय हे असं आपण किती प्रमाणात आलं असं झाडाला, किती कळी असतात, 30 कळी, 40 कळी, 50 कळी,
हा, एक साधारण 30 ते 35 काळ्या आहे नवीन.
30 ते 35 काय नवीन आल्यात.
येस,
म्हणजे आपण याला काम चालू केलं होतं, पण आपलं म्हणजे तुम्हाला मी बोललो होतं आपल्या कळीला पण काम करायचंय.
हो, कळीला पण चांगलं हे
मी तुम्हाला म्हणलं फळाला पण चांगलं काम होऊन जाणार आहे आणि कळीला पण चांगलं काम होणार आहे.
आणि येस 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 येस, पूर्णपणे झालं ते काम.
जसं बोलल्याप्रमाणे पूर्ण झालंय का आपलं? म्हणजे आपण कसं आपण तुम्हाला म्हणलं फळाला पण साईज चांगली होऊन जाईल आणि कळीला पण चांगलं काम होऊन जाईल.
आणि नेक्स्ट याला पण चांगलं त्याचा रिझल्ट आहे.
आता बाय नवीन जी कळी निघाली ती पण इतका स्ट्रोक चांगला निघालाय, कलर पण चांगला आहे.
हो, राईट.
आणि जे म्हणतो ना आपण की पाकळी वगैरे एकदम स्ट्रॉंग एकदम, पानाची तुम्हाला कॅनोपी काय फरक पहिल्यापेक्षा आपल्या कॅनोपीमध्ये चांगला फरक वाटला तुम्हाला?
कॅनॉपी एकदम बेस्ट झाली आता का खूप फरक आहे, खूप फरक आहे, अतिशय हिरवे झाले, चौकी पण चांगली आहे त्याची.
म्हणजे पानं हिरवे झाले एकदम, चौकी चांगली, म्हणजे पानाचा आकार, रुंदी आणि काळोखी म्हणजे त्याच्यामध्ये पण चांगला बदल वाटला आहे एखादी.
येस, रिझल्ट आहे सर, रिझल्ट चांगले.
रिझल्ट चांगला आहे
जैविक आणि रासायनिक बद्दल काय मत आहे तुमचं?
आता जैविक आणि रासायनिक म्हणजे आता जैविक तर पाहिजेच, आता आजकाल गरजेचं आहे. म्हणजे आजकाल लोक जमिनी खराब करताय आपले रासायनिक वापरू वापरू, आणि इन फ्युचर आता आपण बघितलं का 20-25 वर्षानंतर ती जमिनीचं काहीच राहणार नाही तुम्ही केमिकल यूज केल्यानंतर.
रासायनिक टाकून.
तर मी तर 100% म्हणजे सगळ्यांना सांगेल शुअरिटीने का जैविक प्रोडक्ट यूज करत चला, जेणेकरून फायदे चांगले आहे, भविष्यासाठी पण चांगले आहे, आपले नेक्स्ट जनरेशनसाठी पण ते चांगलंच राहणार आहे नक्कीच.
सर, तुमची आता फील्ड आणि शेती हे दोन्ही पण डिफरंट आहे, तर तुम्ही शेतीला म्हणजे वेळ कसा देता आणि ह्याच्याबद्दल आवड कशी तयार झाली तुमची?
आपलं एक
शेतीची आवड ॲक्च्युली मला पूर्वीपासून आमचे आजोबा करत होते, तर त्या यांनी मला ते आवड होतीच, पण ते नोकरीला बाहेर मुंबईला असल्यामुळं मला जमत नव्हतं इकडं.
हां हां
आणि हा पडीक लँड होता, म्हणजे पूर्णपणे काहीच नव्हतं इथं.
हां
याला डेव्हलप करणं, खर्च लागणार आहे आपल्याला भविष्यात, हे सगळ्या गोष्टी होतात.
हां.
आणि योगायोगाने लॉकडाऊनमध्ये माझं ड्रीम सक्सेस झालं इथं.
हम्म, हम्म.
आणि मी लॉकडाऊनमध्ये मग माझा इंटरेस्ट वाढला इथं, आणि मग त्या इंटरेस्टनुसार मग मी हे बागचं डेव्हलपमेंट, या प्लॉटचं डेव्हलपमेंट, लँडचं केलं.
हम्म, हम्म.
आणि त्या हिशोबाने मग अजून त्याच्यात रुची येत गेली. आणि मग मी दर म्हणजे आता मुंबई ते हा डिस्टन्स जवळजवळ 300 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. आणि दर 8 दिवसाला किंवा 15 दिवसाला इथं चक्कर मारतो मी. आणि याचं बागेवरती माझं लक्ष असतं कंटिन्युअस. इथं मी सर्व्हिलन्स कॅमेरेज वगैरे बसवलेले आहे. आणि त्या त्या दृष्टीने मग काय आलं काय नाही, साहेबांचं मार्गदर्शन घेऊन मग काय आपण द्यायला पाहिजे बागेसाठी, या दृष्टीने आपण पुढं चाललो आहे आता सध्या.
तुम्ही बरोबर आहे. एकंदर इतर जे काही शेतकरी आहेत माझ्या एज्युकेटेड असतील किंवा त्यांना तुम्ही म्हणजे ज्याच्याकडे शेती असेल किंवा त्याच्याविषयी काय सल्ला द्याल त्यांना?
अच्छा, मी असा सल्ला देईल, म्हणजे ज्यांच्याकडे शेती आहे आणि जे बाहेरगावी असतील नोकरीसाठी, तर एक आपली मानसिक संतुलन जे आपण नोकरीत आज बघतोय, आपल्याला 10 ते 15 तास काम करायला लागतं आणि तिथं सॅटिस्फॅक्शन नावाचं एक हे असतं.
बरोबर. हां
म्हणजे तुम्हाला किती काम केलं तरी तुम्हाला समोरचं तुम्हाला किती मोटिवेशन देईल आणि तुम्हाला किती सॅटिस्फॅक्शन होईल हे माहीत नाही.
हां, बरोबर सर.
त्यासाठी आपल्याला स्वतःलाच आपलं सॅटिस्फॅक्शन करण्यासाठी थोडं नोकरीपासून अलिप्त येऊन इथं म्हणजे एक मोकळा वेळ मिळतो आपल्याला, आपलं स्वतःला देता येतो, आपल्या इंटरेस्टला देता येतं, जोपासता येतं आपल्याला कामं, आणि त्यानुसार आपल्याला डेव्हलपमेंट करतो.
हां, बरोबर आहे सर. हां
म्हणून मी जे नोकरी करतात त्यांनी आपली रुची शेतीकडे वाढवावी थोडीफार.
हां हां.
आपले जे पूर्वजांकडून आलेली शेती असेल किंवा मिळालेली शेती असेल, तर त्यानुसार आपण त्याला डेव्हलप करून चांगलंच त्याच्यात इंटरेस्ट वाढवता येईल.
म्हणजे एक बागेत आल्यानंतर एक वेगळं समाधान भेटतं.
एक समाधान चांगलं मिळतं इथं बागेत आल्यानंतर.
हां, एनर्जी पुन्हा एक 8 दिवसाची एनर्जी.
तुमचं जे स्ट्रेस असतं का जॉबवरचं, ते स्ट्रेस दूर होतं.
हां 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 हां.
निसर्गरम्य वातावरणामध्ये होतं आपण.
हां, म्हणजे मी इथं 2 वीकली एक दिवस मिळतो मला, पण इथं येऊन गेल्यानंतर मी फ्रेश 8 दिवस तिथं काम करतो.
8 दिवसाची.
काम करता, बरोबर.
<laughs>
ही निसर्गाची ताकद आहे.
ओके, 8 दिवसाची एनर्जी भेटते निसर्गाची.
8 दिवसाची एनर्जी मिळून जाते कामाला.
हां, बरोबर आहे.
निसर्गाची ताकद म्हणता येईल आपल्याला. जे आपण म्हणतो आपण स्ट्रेस कमी
हां,
येस, हो.
होतो, ही जे निसर्गाची ताकद आहे, आपण याच्यामध्ये सहवासामध्ये राहिलंच पाहिजे.
बरोबर.
हां, ऑफकोर्स त्याला आपल्याला
आणि या दोन्ही गोष्टी आपल्याला आपल्या याच्यामध्ये आनंद पण मिळणार आहे आणि काम करण्याचं ते आपण म्हणतो आपलं ड्रीम म्हणतो, ड्रीम पण पूर्ण होणार आहे आणि आपलं आनंद सुद्धा भेटणार आहे.
काम ड्रीम पण पूर्ण होतं. नक्कीच.
त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी या शेतीमध्ये आहेत. तर तुम्ही सर खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल खूप धन्यवाद.
<laughs> मी तुमचा धन्यवाद करतो, तुम्ही मला मार्गदर्शन करताय आणि चांगलं प्रोडक्ट दिल्याबद्दल. Thank you sir.
Okay okay sir, thank you sir, thank you.
Yes.
Photo.